Parbhani घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बंद पुकारण्यात येत असून मोर्चे देखील काढण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर सोलापुरामध्ये Republican Party of India Athawale गट, बहुजन समाज पार्टी, युवा भीमसेना यासह विविध संघटना आणि पक्षांच्या वतीनं निषेध निदर्शनं करण्यात आली. दरम्यान सोलापूरहून साताऱ्याकडे जाणाऱ्या तसंच सोलापूरहून शिवाजीनगर पुणे आणि तुळजापूरहून सोलापूरकडे येणाऱ्या या तीन एस टी बसेसवर अज्ञातानं दगडफेक केली. या दगडफेकीमध्ये एस टीच्या काचा फुटल्या असून एस टी महामंडळाला लाखो रुपयाचं नुकसान यामुळे झालंय. सोलापूर सातारा या एस टी बसला सम्राट चौक येथे तर सोलापूर पुणे आणि तुळजापूर सोलापूर या बसला डी मार्ट येथे लक्ष्य करण्यात आलं. अशा पद्धतीनं दगड भिरकावून या दोन एसट्यांच्या काचा फोडण्यात आल्या. तर रात्री उशिरा सोलापूर आगारातील एक एसटी जाळण्यात आली. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना पाचारण केलं. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर पंचनामा करून या बसेस पोलीस बंदोबस्तामध्ये मार्गस्थ करण्यात आल्या. यानंतर सोलापूर बस स्टँडवर आणि एसटी सोबत पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. पोलीस याबाबत अधिक माहिती घेत आहेत, अशी माहिती सोलापूर आगाराचे आगार व्यवस्थापक उत्तम जुंदळे यांनी दिली.
श्री उत्तम जुंदळे. दुपारी साडेतीन चारच्या दरम्यान राप महामंडळाच्या दोन बसेसवर अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली होती. यामध्ये प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. पोलीस प्रशासन तत्काळ घटनास्थळी येऊन त्यांच्या बंदोबस्तात पुढील वाहतूक सुरळीतपणे चालू आहे. प्रवाशांनी कुठलीही भीती बाळ न बाळगता प्रवासाचा लाभ घ्यावा, आपापली इच्छित स्थळी त्यांनी जाण्याची मी महामंडळातून त्यांना विनंती करतो.
अंदाज
गाड्यांचा एक एका गाडीचं दहा ते पंधरा हजार रुपये नुकसान आहे. काच फुटलेले जा गाय बसेची समोरील काच फुटलेली आहे.
फोडणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं
आणि त्यांचा तपास चालू आहे. पोलीस घटना झाल्यापासून बस स्थानकावर आहेत, त्यांच्या बंदोबस्तातच शहराच्या बाहेर बसेस जात आहेत. प्रवाशांना आवाहन करणार आहे, त्यांचं ते नियमित काम आहे, त्यांनी त्यांचा प्रवास त्यांच्या नियमित नियोजनाप्रमाणे करावा. समाज बांधवांना मी आवाहन करत आहे की सर्वांनी सहकार्य करावे. सदरच्या परिस्थिती कुठलीही गालबोट लागू नये असं वातावरण निर्माण करू नये. सर्वांनी शांततेत सहकार्य करून महामंडळाचा किंवा प्रवाशांना कुठलीही हानी करू नये ही विनंती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.